उद्या गुरुवार तारीख 26 दरवर्षीप्रमाणे अंबाजोगाई येथे भव्य रिंगण सोहळा योगेश्वरी कॉलेज महाविद्यालयाच्या मैदानावर होणार आहे. संत शिरोमणी नामदेव महाराजांची पालखी व दिंडी व संत जनाबाईची पालखी व दिंडी व इतर त्यांच्यासोबतच्या दिंड्या यांचं अंबेजोगाईमध्ये आगमन होत आहे. त्यांच्या स्वागताला आणि त्यांच्या रिंगण सोहळाचा कार्यक्रम, भव्य रिंगण सोहळा बघण्यासाठी आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं ही आपणास आग्रहाची विनंती. ह्याचबरोबर आम्ही शालेय विद्यार्थ्यांकरता तीन गटामध्ये म्हणजे दिंडीची थीम दिलेली आहे. ह्याच्यामध्ये कुणी संत नामदेव महाराजांचा रोल घेतात, कुणी संत तुकाराम महाराजांचा रोल घेतात, कुणी संत ज्ञानेश्वर महाराजांचा रोल घेतात, कुणी चोखामेळ्यांचा रोल घेतात, कुणी सावतामाळ्यांचा रोल घेतात. मला वाटतं विद्यार्थ्यावर भारतीय वारकरी, भारताची सांस्कृतिक परंपरा आणि वारकरी संप्रदायाची परंपरेचं त्यांनाही संस्कार व्हावे आणि त्यांच्यामधूनही ही प्रेरणा मिळावी यासाठी त्यांच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. मला वाटतं ह्या लहान बालगोपालांचा दिंडी महोत्सव बघण्याकरता आणि संत शिरोमणी एकनाथ महाराज व संत जनाबाई यांच्या दिंड्यांचं एकत्रीकरण करून भव्य रिंगण सोहळ्याच्या या अंबेजोगाईकरांच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहावं ही विनंती.